एकादशीला जर तुम्ही तुळशीपत्र तोडत असाल किंवा तुळशीला पाणी देत असाल तर ही सवय लवकरात लवकर मोडून टाका, कारण या सवयीने भगवान श्री विष्णू, श्री हरी विष्णू तुमच्यावरती रुष्ट होऊ शकतात. कारण तुळशीपत्र एकादशीला तोडू नये, कारण की तुळशी माता श्री भगवान विष्णूंसाठी उपवास करत असते, ते पण निर्जळी, त्याच्यामुळे पाणीही टाकू नये. त्याच्यामुळे तुम्ही पाणी टाकल्यामुळे तुळशी माताचा उपवास हा पूर्ण होत नाही आणि तो अर्धवट राहतो. त्याच्यामुळे असं करू नये. तुळशी मातेला पाणी स्वतःहून टाकू नये आणि तुळशीपत्र तोडू नये, हा एक साधा नियम आहे. इतर दिवशी तुम्ही मात्र तुळशीला पाणी देऊ शकता. आणि जेव्हा तुम्हाला एकादशीला पूजेसाठी तुळशीपत्र हवे असतील तेव्हा मात्र तुम्ही ही तुळशीपत्र आदल्या दिवशी काढून ठेवावीत, कारण की तुळशीपत्र भरपूर दिवस ही राहतात. त्याच्यामुळे तुळशीपत्र तुम्ही आदल्या दिवशी काढून घ्यायची. तुळशीपत्र नेहमी पवित्र असतात, त्याच्यामुळे ती खराब होत नाहीत. एकादशीला, अर्थात उद्या एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे, तर त्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका. पाऊस निसर्गाने त्याच्यावरती वर्षाव होतोय ती गोष्ट वेगळी असते, मात्र आपण स्वतःहून पाणी देणं याच्यामध्ये खूप फरक असतो. तर ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी आपण. आणि असं पण पावसाळ्यामध्ये जेव्हा आपल्या कुंडीमध्ये पाणी जास्त असतं त्याच्यात आपण पाणी देऊन ती तुळस मरणार आहे. त्याच्यामुळे ह्या आपल्या ग्रंथांमध्ये आणि पूर्वापासून लोकं सांगत आलेत की एकादशीला पाणी घालू नये, त्याचं कारण हेच असावं. असो, याला इथंही कारणं असतील. तर मला जे माहीत होतं तुम्हाला मी सांगितलं आणि इथून पुढे तुम्हालाही समजलं आहे आणि इतरांनाही सांगा की भगवान विष्णूंना अशी अत्यंत प्रिय असलेली तुळशी माता, तर त्या तुळशी मातेला आज आपण नमन करूयात आणि इथून पुढे या गोष्टी करणं टाळूयात. आणि ओम नमो नारायण. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.